Kolhapur आतील श्री prince Shivaji Maratha boarding house संस्थेच्या उचगाव इथल्या न्यू पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये डिग्री इंजिनिअरिंग कोर्सेस सुरू झालेत. नवी दिल्लीतील अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेकडून याबाबत अंतिम मान्यता मिळाली आहे. त्याचबरोबर न्यू पॉलिटेक्निकचं नामांतरण आता न्यू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी असं झाल्याची माहिती अध्यक्ष डॉक्टर के. जी. पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. Kolhapur आतील श्री prince Shivaji Maratha boarding house या संस्थेचं करवीर तालुक्यातील उचगाव इथं न्यू पॉलिटेक्निक कॉलेज असून यामध्ये डिग्री इंजिनिअरिंग कोर्सेस सुरू करण्यास मान्यता मिळाली आहे. बहुजनांच्या या संस्थेत डिग्री इंजिनिअरिंग कॉलेज सुरू व्हावं ही संस्थेची इच्छा पूर्ण झाली आहे. गेली 40 वर्ष तंत्रशिक्षण क्षेत्रात हजारो सक्षम अभियंते घडवणारं न्यू पॉलिटेक्निक आता नव्या रूपात देशपातळीवर नावलौकिक प्राप्त करेल असा विश्वास अध्यक्ष बी. जी. बोराडे यांनी व्यक्त केला. तर संस्थेकडे आवश्यक सर्व घटकांची पूर्तता असल्यानं NIT हे उत्कृष्ट शैक्षणिक केंद्र बनेल असं मत प्राचार्य डॉक्टर संजय दाभोळे यांनी व्यक्त केलं. 2024-25 वर्षासाठी NITमध्ये Mechanical and Mechatronics, Electrical Electronics and Power, Computer Science हे डिग्री कोर्सेस तसंच Automobile, Mechanical, Civil, Electrical, Electronics, Computer, AI/ML हे डिप्लोमा कोर्सेस उपलब्ध असतील. त्याची प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्याचं प्राचार्य डॉक्टर संजय दाभोळे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला डॉक्टर नितीन पाटील, विभाग प्रमुख सुभाष यादव, संग्रामसिंह पाटील, सुहास देशमुख, बाजीराव राजिगरे, दीपक जगताप, विक्रम गवळी, प्रवीण जाधव उपस्थित होते.